दिनांक बावीस जुलै बावीस जुलैपासून संपूर्ण हिंगोली जिल्ह्यासह बावीस जिल्ह्यामध्ये शंभर टक्के अनुदानासाठी शिक्षक समन्वय संघाने हा महाएल्गार आणि धरणे आंदोलन पुकारलेला आहे. या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून शासनास एवढीच विनंती आहे की तीस जुलैपूर्वी आमचा जो अनुदानाचा वाढीव टप्पा आहे हा आम्हाला एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून देण्यात यावा. कारण की शिक्षण मंत्र्यांनी आतापर्यंत वारंवार नुसते आश्वासन दिलेले. आझाद मैदानावर जेव्हा नोव्हेंबरमध्ये आंदोलन सुरू होतं तेव्हा आम्हाला म्हणले की तुम्हाला एक जानेवारी चोवीसपासून आंदो अनुदान देऊ आणि त्यानंतर तो शब्द फिरवला आणि परत अधिवेशनामध्ये म्हणले की एक जून दोन हजार चोवीसपासून ते डिसेंबर पंचवीसपर्यंत अनुदान देऊ. परत शब्द फिरवला आणि आर्थिक अधिवेशनामध्ये कुठलीही तरतूद झालेली नाही. तेव्हा राज्य शासनाला विनंती आहे की या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून तीस जुलैपर्यंत प्रचलितचा जर नियम अनुदान लागू नाही झाले तर दिनांक एक ऑगस्टपासून आम्ही सर्व जिल्ह्यासह महाराष्ट्रातील शाळा बंद आंदोलन करून आझाद मैदानावर आमच्या हक्काच्या लढाईसाठी बेमुदत आमरण उपोषण करणार आहोत. तेव्हा शासनाने याची दखल घेऊन आम्हाला उद्याच्या उद्याच कॅबिनेट बैठकीत निर्णय घेऊन प्रचलित नियमानुसार आम्हाला शंभर टक्के अनुदान द्यावे.